दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
युनिक ग्रुपच्या वतीने यंदाच्या गणेश उत्सवात भगवान श्रीकृष्णांच्या मूर्तीचा देखावा साकारण्यात आला होता. गणेश उत्सव संपून महिना उलटून गेला तरीही या मंडळाने श्रीकृष्णांच्या मूर्तीला अक्षरशः वाऱ्यावर सोडल्याचं चित्र समोर आलं. काही स्थानिक नागरिकांनी आणि महानुभाव पंथातील श्रीकृष्णाच्या उपासकांनी आज सकाळी हिंदू जनसंपर्क कार्यालयात तक्रार दाखल केली. त्यांनी सांगितलं की यामुळे धार्मिक भावनांना ठेच पोहोचत आहे आणि काहीतरी उपाययोजना करणे गरजेचे आहे. हिंदू जनसंपर्क कार्यालयाच्या प्रतिनिधींनी प्रत्यक्ष पाहणी केली असता युनिक मैदानावर भगवान श्रीकृष्णांची मूर्ती भर पावसात उघड्यावर पडून होती. आजूबाजूला घाणीचं प्रचंड साम्राज्य पसरलं होतं. मंडळाने प्रचंड हलगर्जीपणा केला असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. याच ठिकाणी गणेशोत्सवात लावण्यात आलेला भारत मातेचा फोटोही अतिशय दुर्दैवी अवस्थेत आढळून आला. याबाबत इंदिरानगर police ठाण्यात फोन करून माहिती देण्यात आली.
आज आम्ही सगळे या ठिकाणी आलेलो आहोत. आज सकाळी महानुभाव पंथातले काही भगवान श्रीकृष्णांचे उपासक आणि इथल्या नागरिकांनी हिंदू जनसंपर्क कार्यालयामध्ये तक्रार केली होती की या ठिकाणी जो गणेशोत्सव झाला तर गणेशोत्सवामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या मूर्तीचा भव्य देखावा या ठिकाणी साकारण्यात आला होता या मंडळाच्या वतीने. आज महिना उलटून गेलेला आहे, पण आपण बघत असाल की या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांची मूर्ती या मंडळाने अक्षरशः वाड्यावर वाऱ्यावर सोडून दिलेली आहे. ऊन, वारा, वादळ, पाऊस या ठिकाणी पडत आहे आणि ही मूर्ती अशा भग्न अवस्थेमध्ये या मंडळाने या ठिकाणी ठेवलेली आहे. तर ही शंभर टक्के निषेधार्ह बाब आहे. ही हिंदू धर्मियांच्या भावना दुखवणारी बाब आहे. आता आम्ही या ठिकाणी इंदिरानगर police स्टेशनला तत्काळ फोन देखील करणार आहोत की अशा पद्धतीने मंडळांना ज्यावेळेस आपण एखाद्या धार्मिक कार्यक्रमाची परवानगी देतो, तो धार्मिक कार्यक्रम उलटून गेल्यानंतर ज्यावेळेस महिना महिनाभर अशा देवी देवतांच्या मूर्त्या जर रस्त्यावरती आणि अशा घाणीचं साम्राज्य असलेल्या ठिकाणी जर पडून राहत असतील तर ही शंभर टक्के आमच्या हिंदूंच्या भावना दुखवणारी, आपल्या देवी देवतांचा विटंबना करणारी गोष्ट आहे आणि अशा मंडळांवरती पोलिसांनी कारवाई केली पाहिजे, त्यांना ताकीद दिली पाहिजे, अशी हिंदू जनसंपर्क कार्यालयाची आमची आग्रही मागणी आहे.
हिंदू जनसंपर्क कार्यालयाच्या वतीने भारत मातेचा फोटो उचलून घेण्यात आलाय. तसेच भगवान श्रीकृष्णांच्या मूर्तीला झाकण्याचे काम सुरू आहे. आता प्रश्न उपस्थित होतो की स्वतःच्या प्रसिद्धीसाठी धार्मिक सण साजरे करणे कितपत योग्य आहे? आज परिसरात वाहन तोडफोडीच्या घटना घडत असताना या मूर्तींची विटंबना झाली तर यासाठी जबाबदार कोण असेल? Daksh news bureau, Nashik.